पवित्र श्रावण महिन्याला पाच ऑगस्ट पासून सुरुवात झाली. श्रावण मासाच्या निमित्ताने सर्व धार्मिक कार्यक्रम आयोजन केले जातात. त्याच अनुषंगाने सातपूरच्या श्रमिक नगर येथील हृदयेश्वर महादेव मंदिरात श्रावण मासाच्या निमित्ताने संगीतमय श्रीमद भागवत कथा आयोजन करण्यात आले आहे. या भागवताचार्य हबप शोभाताई रानडे यांचं मार्गदर्शन करत असून त्यांच्या वाणीतून भागवत कथेचा अनुभव सध्या नागरिक घेत आहेत.
त्यांना एक धोबी भेटलेला आहे आणि धोबी भेटल्यानंतर आमच्या गोपालकृष्णाने सांगितलं, माझी ही छोटी छोटी सवंगडी आहेत ना, तो धोबी कंसाचे सगळे वस्त्र धुण्याचं काम करत होता. मग गोपालकृष्णाने सांगितलं, माझ्याकडे बरोबर सगळे छोटे छोटे सवंगडी आलेले आहेत आणि या सवंगड्यांना तू हे सगळे वस्त्र दे. परंतु धोब्याने सांगितलं, तुम्ही हे अनपड गवार म्हणे सगळे गोकुळातले गवळी, आणि त्यांना एवढे उंची वस्त्राची काय किंमत कळणार म्हणे. हे कोणाचे वस्त्र आहेत म्हणे? कंसाचे वस्त्र आहेत, राजाचे वस्त्र आहेत, आणि त्या राजाचे वस्त्रांची किंमत तुम्हाला काय कळणार म्हणे. त्याच्यामुळे ही तुमची योग्यता नाही, ही कंसाचे वस्त्र घालण्याची तुमची योग्यता नाही. वस्त्र दिले नाही, दिले नाही भग म्हणून भगवंताने काय केलं, जोरात एक त्याच्या डोक्यामध्ये ठोसा मारला. मारल्याबरोबर तो काय केला, खाली पाताळ खाली काय झालेला आहे, पडला आणि पडल्याबरोबर त्याचे प्राण निघून गेलेले. म्हणजे त्या धोब्याचा सुद्धा मागचा हिशोब पूर्ण करायचा होता, तो धोब्याचा तिथं काय केला, उद्धार केला. त्याच्याजवळ जे वस्त्र होते ते वस्त्र गोपाळांना घालण्यासाठी दिले. पुढे एक शिंपी भेटला, त्या शिंप्याला सांगितलं, या गोपाळांची काय कर, सगळे वस्त्र मापात करून दे, जसे प-, जसे पाहिजे तसे मापात वस्त्र बनवून दे. त्या शिंप्याने काय केले, जसे पाहिजे तसे मापामध्ये वस्त्र बनवून दिलेले. म्हणून सर्व प्रकारची संपत्ती त्या शिंप्याला दिलेली आहे, सर्व प्रकारच्या सुखसुविधा त्या शिंप्याला ब-, भगवंतांनी दिल्या आणि आत्मप्रचितीचं वरदान सुद्धा भगवंतांनी त्या शिंप्याला देऊन टाकलेलं आहे. पुढे एक माळी भेटला, त्या माळ्याने काय केलं, भगवंताचं स्वागत केलं.
दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी हृदयेश्वर महादेव मंदिराच्या वतीने व माजी नगरसेविका हेमलता कांडेकर व दिनकर दादा कांडेकर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कथेसाठी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या हस्ते आरती करण्यात आली व तसेच आयोजकांच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, दिनकर दादा कांडेकर, माजी नगरसेविका उषा शेळके, देवा जाधव, समाधान देवरे, प्रमोद जाधव तसेच प्रभाग क्रमांक नऊ मधील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी अधिक माहिती दिली व तसेच दिनकर दादा कांडेकर यांनी आभार मानले.
हेमलताताई कांडेकर आणि दिनकर भाऊ कांडेकर यांनी जो भा संगीतमय भागवत कथेचं या ठिकाणी आयोजन केलं त्याबद्दल त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत झालं पाहिजे. ज्यांनी ही भागवत कथा या ठिकाणी आपल्याला सांगितली, हरिभक्त परायण शोभाताई रानडे यांच्यासाठी पण जोरदार तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजे. ह्या खास कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे उषाताई शेळके, शोभाताई कानडे, कौतिक जाधव, शिवनाथ शेंद्रे, देवाजी जाधव, समाधानजी देवरे, बाळासाहेब रायते, प्रमोदजी जाधव, ॲडव्होकेट शिंदे, थोरात काका, उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने भक्त परिवार महिला या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. राजकारणात सर्वच कामं करतात. कांडेकर ताईंना जास्त मतदान मिळालं म्हणून अनेकांच्या पोटात त्या ठिकाणी दुखतं असं मोरे काकांनी या ठिकाणी, मोरे काकाच ना, शेंद्रे काकांनी सांगितलं. पण ताईंनी जेव्हा त्रिशूल घेतला हातात त्यावेळेस मला वाटलं की वाईट गोष्टींचा वध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला असं वाटतं ताईंच्याच हाताने ते पुण्यकर्म दिसतंय आणि ते पुण्यकर्म करावं असं महादेवाचे आशीर्वाद आपल्या बाजूने आहे. लोकसमस्या सोडवणं हे एक हा एक भाग असतो. लाईट, पाणी, रस्ते, ड्रेनेज या सुविधा पुरवण्याचं कामसुद्धा लोकप्रतिनिधीचं असतं. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या लोकांना धार्मिकतेचा सहवास मिळावा, कुटुंब सुख समृद्धी शांतीकडे जावं, हा प्रामाणिक प्रयत्न जे लोक करतात ते मला असं वाटतं की नागरिकांमध्ये लोकप्रिय होतात आणि त्यातल्या त्या कांडेकर ताई आणि दिनकर भाऊ कांडेकर हे आहेत. आम्ही अनेक विकासाची कामं केली, पण आध्यात्मिक साथ कधी आम्ही सोडली नाही. ज्या परिवाराला आध्यात्मिक वारसा आहे ज्या कुटुंबामध्ये आध्यात्मिक सेवा रुजू होते ते कुटुंब सुख, समृद्धी आणि शांतीकडे जातं. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते, आपल्या कुटुंबाची प्रगती होते आणि घरात आनंदमय वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं. मुलं चांगल्या दिशेने जातात. आणि ताई, हेच कार्य तुम्ही करतायत. निश्चितपणाने एवढे कुटुंब तुम्ही सुखी केले, तुम्हाला त्यांचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी मिळालेला आहे असं मला वाटतं. या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, माझा यथोचित सत्कार केला, मान सन्मान केला, माझ्यावर वाढले सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. विधानसभेसाठी माझे उमेदवारीच्या बद्दल या ठिकाणी बोललं गेलं आणि विधानसभेसाठी जसं लोकसभेला तुम्ही आमच्याबरोबर राहिले तसं विधानसभेला सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हाला मतदान करून उपकृत करावं अशी सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम जो करत आहोत, अतिशय दिवसेंदिवस याचे उत्साह वाढत आहे. आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभले त्यांना आज खरंच वेळ वेळ नव्हता, पण त्यांना मी विनंती केली सकाळी, भाऊ म्हणलो तुम्ही आज यावंच लागेल. ते पण ठीक आहे मी येतो. राजा भाऊंबरोबर होते सकाळी आज ते, आणि त्यांच्या वेळात वेळ काढून ते आले. भाऊ आम्ही तुम्हाला शब्द देतो, आमच्या या प्रभागातून तुम्हाला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आणि असे आध्यात्मिक माणसं जर गेली आपल्या विधानसभेत तर आपल्यालाही त्याचा नक्कीच फायदा होईल. भाऊंचं काम तर खूप मोठं आहे आपल्या सिडको भागात. जसं राजा भाऊंचं काम सिन्नरमध्ये आहे तसं भाऊंचं काम सिडकोमध्ये आहे. सिडकोमध्ये भाऊंना काही पर्यायच नाही. आजच सिडकोचे लोक आपल्याला येऊन सांगतात का आमचे भाऊ उमेदवार आहेत, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष ठेवा. म्हणजे त्यांची सुरुवात पण झालेली आहे. जसं सिन्नरने सुरुवात केली होती तशी भाऊ तुमचे सिडकोचे लोक पण सुरुवात केलेली आहे त्यांनी. आणि दोन महिन्यापूर्वीच ही उमेदवारी त्यांची सर्व मिळून, म्हणजे जेवढे काय इच्छुक उमेदवार होते सर्वांनी मिळून सांगितलं भाऊंनाच उमेदवारी द्या, आम्ही सर्व भाऊंना प्रचंड मताने निवडून आणू. आणि भाऊ हे नक्कीच निवडून येतील. आणि भाऊंचं जे कार्य आहे ते खूप चांगलं आहे. आणि भाऊ निवडून आल्यानंतर आपल्या प्रभागाकडे पण विशेष लक्ष देतील अशी मी भाऊंना पण विनंती करतो.
ते आपल्या इथे कृष्णाच्या लग्नाला आले आहे. आम्हाला खूप आनंद झाला आहे भाऊ, कारण की खरोखरीच हे लग्न आपण भागवतात आपण लग्न करतोय आणि भागवतामध्ये तुम्ही आले हे फार भाग्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही निवडून येणार हे शंभर टक्के आम्हाला खात्री आहे.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.